राजकीय वर्तुळात खळबळ. पार्थ पवारांशी संबंधित जमीन व्यवहार प्रकरणात मुख्य महिलेला अटक. पुणे जमीन घोटाळा प्रकरणात मोठी कारवाई. मुख्य आरोपी मानल्या जाणाऱ्या शीतल तेजवानीला अखेर पुणे पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून तिचे कसून चौकशी सुरू होती आणि आज दुपारी हे प्रकरण निर्णायक टप्प्यात पोहोचले आहे. पुणे शहरात मोठ्या चर्चेत असलेल्या मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात आज महत्त्वपूर्ण घटना घडली. बुधवारी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास आर्थिक गुन्हे शाखेने शीतल तेजवानीला अटक केली. याआधी दोन ते तीन वेळा तिची कसून चौकशी करण्यात आली होती. मात्र चौकशीत समोर आलेल्या नव्या माहितीच्या आधारे तिचा थेट सहभाग असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर अखेर पोलिसांनी तिला ताब्यात घेतले. शीतल तेजवानी हिचे नाव या प्रकरणात सुरुवातीपासूनच मुख्य सूत्रधार म्हणून घेतले जात होते. तिच्या कारवायांमुळे कोट्यावधींच्या जमिनीचा गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप आहे. विशेष म्हणजे हे संपूर्ण प्रकरण उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या संचालकत्वातील अमेड या कंपनीसोबत जोडले गेले आहे. कोरेगाव पार्क परिसरातील या कंपनीने ज्या ठिकाणी जमीन व्यवहार केला, त्या प्रकरणातही शीतल तेजवानीचा दोन ते तीन वेळा जबाब नोंदविण्यात आला होता. सर्व शासकीय विभागांकडून मागविण्यात आलेल्या विविध कागदपत्रांची तपासणी, दस्तऐवजांची ताळमेळ आणि जमीन मालकीवरील दावा या प्रत्येक मुद्द्यावर पोलिसांनी स्वतंत्र चौकशी केली. पोलिसांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चौकशी दरम्यान अनेक विसंगती आणि बनावट दस्तऐवजांच्या हालचाली समोर आल्या. त्यामुळे गरज भासल्यास पुढील चौकशीसाठी पुन्हा बोलावले जाईल, असा इशारा पोलिसांनी आधीच दिला होता. मुंढवा येथील कोट्यावधींच्या जमिनीशी संबंधित या प्रकरणात शीतल तेजवानीवर जो आरोप आहे तो अत्यंत गंभीर मानला जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या नावावर नोंद असलेल्या जमिनीचा मालकी हक्क बदलण्यासाठी तिने बनावट कागदपत्रे तयार केली, असा दावा तपास यंत्रणांनी केला आहे. या दस्तऐवजांच्या आधारे जमीन विक्रीची प्रक्रिया पुढे नेण्यात आली. यामध्ये मूळ मालक गायकवाड कुटुंबावरही संशयाची सुई गेली आहे. या आरोपांचा पाया एका महत्त्वपूर्ण न्यायालयीन निर्णयावर आहे. वर्ष दोन हजार चौदामध्ये न्यायालयाने तेजवानी आणि मूळ मालकांचा जमीन मालकीवरील दावा फेटाळून लावला होता. त्या पार्श्वभूमीवरही नंतर जमिनीचे व्यवहार पुढे कसे सरकले हे मोठे कोडे पोलीस तपासासमोर निर्माण झाले होते. तपासाचा वेग वाढवल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणातील सर्व संबंधित पक्षांना नोटिसा पाठविला. दस्तऐवजांची तपासणी, मालकी साखळीचा शोध आणि जमीन नोंदणीची प्रक्रिया आणि बनावट पुरावे या सर्व स्तरांवर चौकशी झाल्यानंतरच आजची कारवाई करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांच्या म्हणण्यानुसार या गैरव्यवहारात एकूण दोनशे पंचाहत्तर जणांचा थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध तपासात आढळत असल्याचे प्रारंभीच स्पष्ट झाले आहे. ही जमीन कुलमुखत्यार पत्राद्वारे शीतल तेजवानी यांना दिली गेली होती. त्या अनुषंगाने व्यवहार, मोजणी, दस्तऐवज बदल आणि कागदपत्रांचा प्रवास तपासात समोर येत आहे.
पोलीस आता शीतल तेजवानीकडून आणखी तपशीलवार माहिती घेण्याची शक्यता आहे. विशेषतः बोगस कागदपत्रे तयार करणारे कोण, व्यवहारामागील वास्तविक आर्थिक व्यवहार कोणत्या मार्गाने झाले, यामध्ये इतर कोणते राजकीय किंवा व्यावसायिक संबंध आहेत का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तपासासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. मुंढवा जमीन प्रकरणात आजची अटक मोठी घडामोड मानली जात आहे. पुढील तपासात आणखी काही मोठी नावे समोर येण्याची शक्यता तपास यंत्रणांनी नाकारलेली नाही. आम्ही या प्रकरणाचा पुढील तपासावर सतत लक्ष ठेवून राहू. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र वार्ता, पुणे.